भूमिपुत्र आमदार अनिलदादा पाटील या आपल्या नेत्याचा वाढदिवस भला मोठा हार, पुष्पगुच्छ किंवा केक कापून साजरा न करता त्यांची सामाजिक बांधिलकी अधिक घट्ट करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, अंतुर्ली रंजाने ग्रुप ग्रामपंचायतचे माजी सरपंच सचिन बाळू पाटील यांनी अत्याधुनिक रुग्णवाहिका तयार करून तिचा लोकार्पणाचा मानस केला आहे. यामुळे मतदारसंघातील अपघातग्रस्त आणि अडल्या नडल्या गरजूंना एक चांगल्या सुविधेचा लाभ मिळणार आहे. भूमिपुत्र अनिलदादा पाटील यांचा सात जुलै रोजी वाढदिवस आहे. ते नेहमीच आपल्या मतदारसंघातील नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. त्यामुळे त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या नागरिकांची सदिच्छांसाठी मोठी गर्दी असते. म्हणून त्यांचा यंदाचा वाढदिवस हा आगळा वेगळा व्हावा, यातून त्यांच्या प्रेरणेने समाजोपयोगी काही मिळावे म्हणून कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष सचिनदादा पाटील यांनी स्वखर्चाने एक अत्याधुनिक अशी रुग्णवाहिका तयार केली आहे. शहरासह तालुक्यात सध्या अपघाताचे प्रमाण वाढले आहे. रात्री अपरात्री रुग्णांना शासकीय रुग्णवाहिका मिळण्यास अडचणी येतात. अनेकदा एकशे आठ या रुग्णवाहिकेवर ताण पडत असल्याने ती येण्यास उशीर होतो. त्यामुळे रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी गैरसोय होते. नुकतीच एक महिलेची रस्त्यावरच प्रसूती करावी लागली. त्यामुळे अशा अडल्या नडलेल्यांची गैरसोय दूर व्हावी म्हणून सचिनदादा यांनी निस्वार्थपणे कोणत्याही पदाची अपेक्षा न करता आमदार अनिलदादा यांच्या वाढदिवसाला रुग्णवाहिका लोकार्पणाचा मानस व्यक्त केला आहे. ही रुग्णवाहिका इको गाडीत केली आहे. तिचा क्रमांक यम एच चोपन्न नव्वद नव्याण्णव आहे. विशेष म्हणजे ही गाडी आमदार अनिलदादा यांच्या घरासमोर चोवीस तास उभी राहणार आहे. त्यावर संपर्कासाठी एक मोबाईल क्रमांक दिला जाणार आहे. त्यामुळे गरजूंना तात्काळ संपर्क साधून या रुग्णवाहिकेचा लाभ मिळेल. विशेष म्हणजे त्यावरील चालकाचा आणि इंधनाचा खर्च सचिनदादा स्वतः करणार आहेत. केवळ नफा न तोटा या तत्वावरती ही रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या रुग्णवाहिकेमध्ये रुग्णांसाठी ऑक्सिजन सिलेंडर राहणार आहे. मेडिकल टूल बॉक्स, डॉक्टर्सला बसण्याची सुविधा असेल. एवढेच नव्हे तर ती अधिक अत्याधुनिक कशी होईल त्यावर काम करण्याचा सचिन पाटील यांचा मनोदय आहे. भविष्यात इतर रुग्णांसाठी आवश्यक असलेला कार्डियाकही बसवला जाणार आहे. विशेष म्हणजे अत्याधुनिक स्ट्रेचर बनवण्यात आले आहेत. त्यावर केवळ एकटा चालक अपघातग्रस्ताला तातडीने उचलून रुग्णालयात पोहोचवू शकतो. यामुळे त्यांचे प्राण वाचण्यास मदत होणार आहे. गाड्यांना आग लागण्याच्या घटना घडत असल्याने फायर रूफ सिस्टीमही गाडीत बसवण्यात आली आहे.